भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यानंतर त्यांचा वारसदार कोण, या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाही फडणवीसांच्या नावाला पाठिंबा असल्याचं बोललं जात होतं. वसुंधरा राजे यांच्याशिवाय संजय जोशी यांचे नाव देखील संघाकडून पुढे करण्यात आले. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यानंतर त्यांचा वारसदार कोण, या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी या पदासाठी अचानक देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाही फडणवीसांच्या नावाला पाठिंबा असल्याचं बोललं जात होतं. मात्र आगामी विधानसभा निवडणुका व महाराष्ट्रातील फडणवीसांची जबाबदारी पाहता त्यांना लगेचच केंद्रात नेणं भाजपला योग्य वाटलं नसावं. त्यामुळे आता या पदासाठी अचानक राजस्थानच्या माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांचं नाव चर्चेत आलं आहे. राजस्थानच्या 2 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या वसुंधरा राजे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात अशी चर्चा आहे. वसुंधरा राजे यांच्या नावाला संघाची पहिली पसंती असल्याचंही आता समोर आले. त्यामुळे वसुंधरा राजे यांच्या गोटात आनंदाची लाट उसळली आहे. सोशल मीडियावर वसुंधरा राजे यांचे आधीच अभिनंदन केले जात आहे. वसुंधरा राजे यांच्याशिवाय संजय जोशी यांचे नाव देखील संघाकडून पुढे करण्यात आले. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी शिवराज सिंह चौहान यांचे नाव पुढे केल्याचं सांगितलं जात आहे. संघाकडून केवळ वसुंधरा राजे यांच्या नावाचा विचार केला जात असल्याची माहिती आहे. त्यामुळे आता काय निर्णय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. वसुंधरा राजे या राजस्थानच्या 2 वेळा मुख्यमंत्री राहिल्या. 2003 ते 2008 आणि 2013 ते 2018 या काळात त्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या. वसुंधरा राजे यांनी केंद्रात देखील महत्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. वसुंधरा राजे यांच्याकडे सध्या भाजपच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष बनवल्यास वसुंधरा राजे यांना थेट बढती मिळेल. शिवाय त्यांना या कामाचा अनुभव सुद्धा आहे. राष्ट्रीय उपाध्यक्षातून ते अध्यक्ष होणार आहेत. वसुंधरा राजे 2023 मध्ये आमदार म्हणूनही निवडून आले आहेत. वसुंधरा राजे 5 वेळा लोकसभेच्या खासदार झाल्या. 1985 पासून त्या सक्रिय राजकारणामध्ये आहेत. वसुंधरा राजे यांचा जन्म 8 मार्च 1953 रोजी झालाय. त्या राजमाता विजया राजे सिंधिया यांच्या कन्या आहेत. त्यांचा मुलगा दुष्यंत सिंग हा झालावाड बारण लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार आहे.